नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर येत्या 2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कालच दिलेलं आहे. तर मग आता हे कोणकोणते निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणकोणते निर्णय घेण्यात येणार आहेत तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. यामध्ये शेतकरी बांधव अनेक प्रकारच्या आश्वासने हे सरकारकडून पूर्ण होतील अशा स्थितीमध्ये आहेत. शेतकऱ्यांना असं वाटतंय की शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, राज्यात ओला दुष्काळ जाहीर होईल, त्यानंतरच शेतकरी बांधवांना योग्य त्या सवलती देण्यात येतील आणि शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत प्रति हेक्टरी 50,000 रुपये अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना मिळेल अशा अनेक अपेक्षा शेतकरी बांधव हे सरकारकडे लावून बसलेला आहे. आणि अशातच आता 2 दिवसांमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब हे मुंबई येथे येत आहेत, म्हणजे मुंबई दौरा करणार आहेत आणि त्यांच्या या उपस्थितीमध्ये आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी बांधवांसाठी अनेक निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामध्ये ओला दुष्काळ असेल, कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये अनुदान असेल, असे अनेक निर्णय घेण्यात येणार आहे. तर मग कोणकोणते निर्णय आहेत तेही सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, नुकतंच आपण या अगोदर सुद्धा व्हिडिओ बनवला होता की त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भेट घेतलेली आहे किंवा यांची बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांविषयी चर्चा झाली असंही सोशल मीडियावरती सांगण्यात येत होतं. मग आता या बैठकीमध्ये त्यांनी नेमके कोणत्या विषयावरती चर्चा केलेली आहे, तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव जो काही हवालदिल झालेला आहे, शेतकरी बांधवांचे जे काही सर्व प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोदीजींसोबत मांडलेले आहेत आणि यासाठी नरेंद्रजी मोदी साहेब सुद्धा आता शेतकरी बांधवांसमवेत आहेत. म्हणजे केंद्राकडून सुद्धा आता राज्य सरकारला मदत जाहीर होणार आहे आणि या मदतीने केंद्राकडून जी काही मदत किंवा जी काही रक्कम आता राज्य सरकारला मिळणार आहे तर ते राज्य सरकार ती मदत आता शेतकऱ्यांपर्यंत लवकरच येत्या काळामध्ये म्हणजे 2 ते 3 दिवसांमध्ये नक्कीच देणार अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते निर्णय होऊ शकतात, म्हणजे शेतकरी बांधवांचे कोणकोणते फायदे होऊ शकतात, तर राज्यात ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो असा सर्व शेतकरी बांधवांना अशी अपेक्षा आहे की राज्यात ओला दुष्काळ जाहीर होईल. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं, ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, परंतु वाढीव मदत आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मग जर शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकारने जर राज्य सरकारला निधी दिला तर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वाढीव मदत देण्यात येईल. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे की हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आम्हाला मिळावं, परंतु जरी हेक्टरी 50,000 नाही तरी त्याच्या आसपास जरी 30-35 हजार रुपये हेक्टरी मिळू शकतात. जर मोदीजी साहेब आणि पंतप्रधान मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची 2 दिवसानंतर जो काही मुंबई दौरा आहे, या मुंबई दौऱ्यादरम्यानच ठरणार आहे की शेतकरी बांधवांना कोणकोणत्या योजनेचे पैसे हे द्यायचे आहेत. मित्रांनो, त्यामुळे हा जो दौरा आहे हा शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव डोळे लावून बसलेले आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याकडे. मित्रांनो, आता हे झालं आपल्याला ओला दुष्काळ असेल आणि त्यानंतर आपण जर कर्जमाफीचा विचार केला तर आज शेतकरी असतील, त्यानंतर विरोधी पक्षनेते सुद्धा आज शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात भूमिका ठामपणे बजावत आहेत आणि ते एकाच याच्यावरती ठाम आहेत. कारण आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्टपणे वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांचा सातबारा करणार कोरा कोरा, आणि मग आज ती कोरा करण्याची वेळ आलेली आहे. आपण जर पाहिलं तर अगदी थोड्या दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांचं एका वृत्तवाहिनीवरती वाक्य होतं की कर्जमाफीची योग्य वेळ आलेली नाही, योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करू. पण देवेंद्र फडणवीस साहेब आज जी शेतकऱ्यांवरती वेळ आलेली आहे ती येत्या काळामध्ये कधी येऊ शकत नाही आणि मागील काळामध्ये सुद्धा कधी शेतकऱ्यावरती एवढे वाईट दिवस आले नाही, एवढी वाईट परिस्थिती आज 2025 मध्ये शेतकरी बांधवांवरती आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही सरकारला नक्कीच करावी लागणार आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील आहेत, त्यामुळे सरकारला हा विचार नक्कीच करावा लागणार आहे. कारण शेतकरी बांधवांना नाराज करून सरकारला आपलंच भांडं फोडून घ्यायचं नाहीये. त्यामुळे हे सरकार किंवा भाजप सरकार जे आहे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब आहे हे नक्की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विचार करतील असं वाटत आहे. मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून केव्हाही ना, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी एवढाच आपल्या शेतकरी बांधवांचा उद्देश आहे आणि ती शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकारला करावीच लागणार आहे. यासाठी 36,000 कोटींची तरतूद यामध्ये करण्यात येईल. आता येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होत आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये 36,000 कोटींची कर्जमाफी होऊ शकते असंही आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकत आहोत. मित्रांनो, ही होती कर्जमाफी असेल, ओला दुष्काळ असेल, त्यानंतर शेतकरी बांधवांना आज प्रति हेक्टरी 50,000 रुपये अनुदानाची अपेक्षा आहे. कारण शेतकरी बांधव कोलमडून गेलेला आहे. त्याला आज नवीन पीक उभारणीसाठी, नवीन उत्पादन घेण्यासाठी आज त्याला पैशाची गरज आहे आणि याचसाठी त्याला प्रति हेक्टरी 50,000 रुपये अनुदान हवं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मोदीजी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून यांची जी मीटिंग आहे किंवा यांचा जो दौरा आहे या दौऱ्यादरम्यान आपल्याला समजणार आहे की प्रति हेक्टरी आपल्याला किती अनुदान मिळते. आपण जर पाहिलं तर पंजाब राज्याला प्रति हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मंजूर झालेलं आहे आणि वाटपही सुरू झालेलं आहे. तसेच जर विचार केला ना राज्याचा, तर आपल्या महाराष्ट्र राज्या इतका GST कोणीही भरत नाही. सर्वात जास्त जर भारत देशामध्ये GST कोणी भरत असेल तर ते आहे महाराष्ट्र राज्य आणि सर्वात कमी रक्कम जर त्याला कधीही भेटत असेल केंद्र शासनाच्या माध्यमातून तर तोही राज्य आहे ते म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य. म्हणजे एक आपला कुठेही फायदा होत नाही, GST भरतानाही आपलंच नुकसान होत आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला नुकसान भरपाई असेल किंवा कुठलीही रक्कम असेल किंवा कुठल्याही योजनेचे पैसे आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी येणार असतील त्यावेळेस सर्वात खाली आपला महाराष्ट्र राज्य असतंय किंवा सर्वात कमी आपल्या महाराष्ट्र राज्याला भेटते. म्हणजे दोन्हीकडूनही आपलीच हार आहे. आणि पंजाब राज्य असेल, इतर राज्यांमध्ये जे काही सोयीसुविधा लवकरात लवकर उपलब्ध केल्या जातात त्या सोयीसुविधा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लवकर उपलब्ध होत नाही, ही शोकांतिका आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना हा निधी आहे म्हणजे नुकसान भरपाई असेल, त्यानंतर ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी हे जाहीर होऊ शकतं किंवा हे वाटप होऊ शकतं. कारण आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचंही नुकसान झालेलं आहे, यामध्ये गुरढोरांचंही नुकसान झालेलं आहे, कुणाची दुकाने उद्ध्वस्त झालेली आहे. संपूर्ण नुकसान भरपाईचा आढावा हा घेतला जाणार आहे आणि या संपूर्ण नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांनाही मदत नक्कीच दिली जाणार आहे असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तसंच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा असं स्पष्टपणे बोललेलं आहे की 2 दिवसांमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे, अगदी शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेणार आहोत. यामध्ये मग आता कोणकोणते निर्णय सरकारच्या माध्यमातून किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून घेतले जातात हे पाहणं देखील आपल्याला तितकंच महत्त्वपूर्ण असं होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो.